नमस्कार प्रेक्षक हो, मी Prabhakar Ugale, तुमचा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा आपण पर्यटन करण्यासाठी महाराष्ट्राबाहेर किंवा देशाबाहेर जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु महाराष्ट्रात असे काही स्थळं आहेत की जे आपल्याला अजूनही माहीत नाही आणि अतिशय सुंदररित्या असलेलं कमलाभवानी मातेचं मंदिर आपण नक्कीच पाहिलं पाहिजे.
या मंदिरामध्ये देवीचं जे रूप आहे ते महिषासुरमर्दिनीचं आहे. महिषासुराला मारताना जे रूप देवीने धारण केलं होतं ते रूप या ठिकाणी आहे.
हे जे सुंदर असं मंदिर आहे हे जवळच म्हणजे करमाळा पुण्यापासून 281 किलोमीटर अंतरावरती आणि नगरपासून जवळजवळ 91 किलोमीटर अंतरावरती आणि तसंच या ठिकाणी पंढरपूरपासून हे साधारण 91 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि नगर सोलापूर हा जो हायवे याच्यावरती करमाळा या गावाच्या पूर्व दिशेला हे मंदिर वसलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या मंदिराला एकूण 5 दरवाजे आहेत, त्यापैकी पूर्व दरवाजा तुमच्या समोर दिसतोय आणि त्या बाजूला दक्षिण दरवाजा आणि इकडं उत्तरेला हा जो दिसतोय हा उत्तर दरवाजा आहे. आणि मुख्य दरवाजातून प्रवेश केल्यावर सुंदर असं मंदिर आपल्याला दिसतं. आणि याला हे जे मंदिर आहे या मंदिराच्या प्रत्येक दरवाजावरती दाक्षिणात्य पद्धतीची गोपुरं या ठिकाणी आढळतात. तर अतिशय सुंदर रीतीनं बांधलेलं हे जे आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि रावरांबा निंबाळकर, राजे रावरांबा निंबाळकर यांचे छायाचित्र या ठिकाणी लावलेले आहे. आणि रावरांबा निंबाळकर यांनी हे मंदिर 1727 साली बांधलेलं आहे. आणि सुंदर अशा या मंदिराची रचना खूपच छान आहे. याच्यात ही जी मूर्ती आहे ती महिषासुरमर्दिनीची मूर्ती या ठिकाणी आहे. आणि हे मंदिर पूर्णतः हेमाडपंथी पद्धतीनं बांधलेला असून याच्यामध्ये 96 या अंकाला खूप महत्त्व दिलेलं आहे. 96च खांबावरती मंदिर उभं आहे आणि 96च हे जे आहे भक्त निवासासाठी व्यवस्था केली, हे सुद्धा 96च उभे केलेले आहे. आणि यामध्ये या ज्या दीपमाळा आहे या भव्य अशा 3 दीपमाळा या ठिकाणी उभे केलेले आहे आणि ते 80 फूट उंच आहेत. यातून टेहळणीसुद्धा करू शकतात. आणि अशा रीतीने भव्य असा मंदिर परिसर आहे. 80 एकर परिसरामध्ये पसरलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिराची जी कलाकृती आहे ती काही वेगळीच आहे. खूप सुंदर किल्ल्याचं स्वरूप याला आलेलं आहे आणि असे अतिशय भक्कम अशा भिंती दगडी बांधकामात हे मंदिर बांधलेलं आहे. आणि दाक्षिणात्य शैली ती बघू शकता तुम्ही. जेव्हा हे जे राजे आहे दक्षिण मोहिमेवर गेले असतात त्यांना ही दक्षिणेतली पद्धत आवडली आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्याही मंदिरावर नसलेली ही जी दाक्षिणात्य शैली या ठिकाणी या मंदिरात आहे. जवळजवळ 300 वर्ष पूर्ण होत आहे आणि मंदिर अतिशय भक्कम अवस्थेत या ठिकाणी उभं आहे. हे तुम्ही बघू शकता, हे जे खांब आहे हे 96 खांबावर हे मंदिर या ठिकाणी उभं आहे. दगडी खांब आहे आणि हेमाडपंथी पद्धतीचा अत्युत्तम नमुना आहे. आणि खरंच त्यावेळेला आपण म्हणतो इंजिनिअरिंगचा सुद्धा उत्कृष्ट नमुना आहे. आणि सिव्हिल इंजिनियर असेल, स्थापत्यशास्त्राचा अभ्यास करत असेल तर निश्चितपणे येऊन या ठिकाणी मंदिर पाहावं असं मंदिर आहे. आणि या ठिकाणी हे जे मंदिर आहे या मंदिराचं आता सध्या काही जीर्णोद्धार पण चालू आहे, त्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि हे मंदिर कमलाभवानी माता मंदिर संस्थान याची देखभाल करते. अतिशय सुंदररित्या मंदिराचा देखभाल केलेली आहे. तर भाविकांनी या ठिकाणी येऊन नक्की बघावं. या मंदिराची जी यात्रा आहे नवरात्र उत्सवात होते, तशीच कार्तिक पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते. असं हे सुंदर अशा परिसरात असलेलं हे जे मंदिर आहे हे याची बांधकाम शैली सुंदर आहे. या मंदिरामध्ये सुंदर अशी महिषासुरमर्दिनी ची देवीची मूर्ती आहे. हिच्या उजव्या बाजूला शंकराची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला श्री गणेशाचं मंदिर आहे. तसंच डाव्या बाजूला लक्ष्मीनारायण आणि सूर्यनारायणाचे मंदिर आहेत. अतिशय सुंदररित्या आणि तुम्ही बघू शकता याची रचना, विहंगम दृश्य या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तर म्हणजे डोळ्याचे पारणं फिरतात असं मंदिर आहे. आपण इकडं तिकडं शोधतो, परंतु खरंच आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांनी नक्कीच या मंदिराला भेट देऊन या शाश्वत जाज्वल्य असलेल्या या मंदिराची दर्शन नक्की घेतलं पाहिजे. या भवानी मातेचा आशीर्वाद सर्वांनी मिळवला पाहिजे. असं हे सुंदर असं मंदिर आहे. आम्ही सहज सोलापूरवरून म्हणजे पंढरपूरवरून येताना आम्ही करमाळ्यात थांबलो आणि एक दर्शन घेतलं, तर आम्हाला तो योग आला. तुम्ही बघू शकता 80 फूट उंचीचा हा जो दीपमाळचा गोपुर आहे तो तुमच्या समोर आहे. अतिशय सुंदर ही याची रचना आहे. पूर्ण विटाच्या बांधकामात अष्टकोनी बांधलेलं हे जे दीपमाळ आहे ही तुम्ही बघू शकता. हे 80-80 फूट आहे आणि अतिशय सुस्थितीत आहे. म्हणजे किती भक्कम आणि त्या ठिकाणी बांधकाम केलेलं ते बघू शकता. पूर्व दरवाजा आहे आणि किती किल्ल्यासारखं वाटणारी वास्तू आहे. आणि किल्ला काय किल्लाच म्हणा ना, असा अतिशय सुंदर असा परिसर या ठिकाणी मंदिराचा दिसतोय. आणि येणारा भाविक या ठिकाणी बसून या चौथऱ्यावरती तृप्त होऊन जातात या दृश्याने. अतिशय सुंदर, कारण हा जो ठेवा आहे आपल्या पुढच्या पिढीला दाखवला पाहिजे असा हा ठेवा आहे. आणि खरंच या संस्थानाचे आभार मानावे तेवढेच थोडेच आहे, कारण अतिशय सुंदररित्या हे या ठिकाणी त्यांनी त्याची देखभाल केलेली आहे. आणि आपण बघू शकता मंदिराच्या समोर हा सूर्यनारायणाचा समोर असलेली मूर्ती, नंतर देवीच्या समोर सिंहाकृती सिंहाची या ठिकाणी मूर्ती त्यांनी उभी ठाकलेली आहे. देवीला नमस्कार, देवीचं वाहन आणि सूर्यनारायणाचं वाहन आणि त्या बाजूला शंकराचा नंदी या ठिकाणी समोर आहे. म्हणजे या तिन्ही मंदिरांच्या समोर ज्या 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 मूर्ती आहेत त्याच्यासमोर त्यांचं त्यांचं वाहन या ठिकाणी त्यांनी त्या मूर्ती बसवलेल्या आहे. आणि असं सुंदर सकाळचा प्रसंग होता, आम्ही दर्शनाला गेलो. अतिशय सुंदर असे किरणांनी, सूर्यकिरणांनी मंदिर न्हावून निघत होतं. आणि या ठिकाणी दर्शनार्थी सकाळी सकाळीसुद्धा खूप छान येऊन आपलं दर्शन घेऊन त्या मंदिराचं एक प्रकारे आशीर्वाद देवीचा घेत होता, कमला भवानीचा. आणि कमला भवानीची जी सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे. गंडकी म्हणजे दगडातून तयार केलेली जी मूर्ती आहे अतिशय सुंदर आहे. आणि या ठिकाणीच जवळच एक विहीर आहे, 96 पायऱ्याची विहीर आहे आणि ती विहीरसुद्धा फार छान बघण्यासारखी आहे. आणि खरोखरच हे मंदिर एक म्हणजे बांधकाम शैलीतलं एक विशेष एक वेगळाच नमुना आहे. तर प्रत्येकाने येऊन या मंदिराचं नक्की दर्शन घ्यावं आणि या मंदिर परिसर बघून, कारण आपल्या महाराष्ट्रातील हा ठेवा आहे, अभिमानाची गोष्ट आहे, हा ठेवा टिकून आहे आणि त्याला आपण नाही बघितलं तर आपण काय बघितलं? आपण इकडं तिकडं फिरायला जातो, दूर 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 जायचं बघतो, पण जवळचंच आपल्या जवळ असलेला ठेवाच आपल्याला माहीत नसतो. 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, अतिशय सुस्थितीत आजही जसेच्या तसं टिकून राहिलेलं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही इथं या दीपमाळा किती उंच आहे आणि हे विलोभनीय दृश्य तुमच्यासाठीच आम्ही आणलेलं आहे. आणि खरोखर म्हणजे त्यावेळेला त्यांची भक्कमता इमारतीत कशी होती, आज 30-40 वर्ष झाले तरी मंदिर म्हणजे बिल्डिंग टिकत नाही, पण 300 वर्षापासून सलगपणे व्यवस्थितरित्या कुठलंही काही न होता हे मंदिर टिकलेलं आहे. आणि दगडी बांधकामात असलेला हा जो उत्कृष्ट नमुना आहे, इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट नमुना आहे. बघा ना, कुठल्याही त्यावेळेला मोजमाप आपण म्हणतो नव्हते, परंतु काटकोनात आणि कोणात असलेला आहे. या गणपतीची मूर्ती अतिशय विलोभनीय अशी गणपतीची काळ्या पाषाणात असलेली मूर्ती आहे. आणि हे गोपुर आहे, तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. वरती जे दक्षिणात्य शैलीचे गोपुर आहे, पुन्हा पुन्हा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि हे मला तर पहिल्यांदाच या मंदिरामध्ये दिसलेलं आहे. आणि खूप असे याला जे दरवाजे आहे, हे पाठीमागचा दरवाजा आहे आणि भक्कम अशा भिंती आपण बघू शकता. आणि नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट द्या, कारण विमानाने जर यायचं असेल तर तुम्ही बाहेरून येत असाल तर पुण्याला तुम्हाला उतरावं लागेल आणि साधारण 281 किलोमीटर ते अंतर आहे. आणि तसं जर तुम्ही रेल्वेने येऊ शकाल तर जेऊर हे रेल्वे स्टेशन या ठिकाणी 17-18 किलोमीटर लांबीवरती करमाळ्यापासून आहे आणि तिथं तुम्ही पोचू शकता. तर असं हे कमलाभवानी मंदिर आहे. आम्हाला खूप भावलं, तुम्हालाही नक्कीच
तुम्हाला काय वाटलं ते नक्की सांगा, आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला प्रथमच असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या कॉमेंट नक्की कळवा. अशा या मागच्या बाजूला टेकडीवर, सुंदर अशा टेकडीवर वसलेलं करमाळ्यातील हे देवी देवस्थान आहे. याला भावपूर्ण असा नमस्कार करून म्हणजे विनम्र होऊन देवीच्या पुढं हात जोडून आम्ही या ठिकाणून गदगद अंतःकरणाने येथून मार्गस्थ झालो. नमस्कार आणि पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो.